लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता कलाचा वाढदिवस जवळ आलेला असतो आणि अद्वैतला वाटत असते की आपण कलासोबत खूप अपमान केला आहे आणि कलाने सदैव घराचं चांगलंच केलेलं आहे. नेहमी माझ्या माणसांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसला आहे, परंतु त्यांना उत्तर देण्यासाठी कला माझी ढाल बनत त्यांच्या विरोधात माझ्यासाठी लढली, परंतु त्या बदल्यात मी तिचा फक्त अपमानच केला. तर आता सरोजने कलाच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवत अद्वैतपासून दूर राहण्यासाठी एका कागदावरती तिच्याकडून सह्या करून घेतलेल्या असतात. त्यामुळे कलाला खूप वाईट वाटत असतं आणि रागाच्या भरात कला घर सोडून गेलेली असते. तर त्यानंतर आबांनी सरोजची आणि अद्वैतची चांगलीच क्लास घेतलेली असते आणि आता त्यांची चूक त्यांच्या लक्षात आणून दिलेली असते. त्यामुळे अद्वैतला कलाबद्दल गिल्टी फील होत असतं आणि तेव्हाच अद्वैत आता कलाच्या वाढदिवसाला खूप मोठं सरप्राईज देऊन आत्तापर्यंत कलावरती झालेला अन्याय भरून काढण्याचं ठरवलेलं आहे. आणि आता कलाचा वाढदिवस अद्वैत हा खूप धुमधडाक्याने साजरा करणार आहे. तर अद्वैत हा कलासाठी किती धडपड करत आहे हे पाहून आबा आणि रजनी अद्वैतची चेष्टा करतात. तेव्हा रजनी म्हणते, आबा, तुम्हाला आपल्या अद्वैतमध्ये बदल दिसतोय ना? आपला अद्वैत लग्नानंतर खूपच रोमॅन्टिक झाला आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुम्ही जसं समजताय तसं काहीही नाहीये. कला जेव्हापासून या घरात आली तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट होऊन तिच्यावरती अन्याय झाला. त्यामुळे मला कलाला बर्थडे सरप्राईज देऊन तिच्या चेहऱ्यावरती हसू पाहायचंय आणि कलाला आनंदी करायचंय. तर आता सरोज चक्क कलाच्या निर्णयाला सहमती देत म्हणते की अद्वैत, तू जे काही करशील त्यात मी तुझ्या पाठीशी आहे. मी विनाकारण कलाचा तिरस्कार केला. पहिल्या दिवसापासूनच कलाने सुनेचे सर्व काही कर्तव्य पार पाडले आहेत. मी मात्र तिला सासू म्हणून समजून घेण्यात खूप कमी पडले. सरोजचं हे बोलून झाल्यावरती सर्वांना धक्काच बसतो. सरोज इतकी कशी काय सुधारली याचा सर्वजण विचार करत असतात. परंतु आबांना सरोजचं हे बोलणं ऐकून खूप आनंद झालेला असतो. तिथे रोहिणी आणि राहुल हे कसं काय घडू शकतं याचाच विचार करत असतात. तर आता सरोज गुरुजींना घरी बोलवून पूजा करणार असते आणि ती म्हणत असते की माझ्या मुलाच्या लग्नात अशा अनपेक्षित घटना घडल्या की त्यामुळे काहीच करता आलं नाही. परंतु कला अद्वैतच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर त्यांच्यामधील वादविवाद हळूहळू कमी होत गेले आणि ते एकमेकांना हळूहळू समजायला लागले. तेव्हा गुरुजी कला आणि अद्वैत यांच्या सुखासाठी सत्यनारायणाची पूजा करायला सांगतात. तर आता तिथे सरोज एक असं वाक्य बोलते की त्यामुळे ती सर्वांना चक्रावूनच सोडते. आणि सरोज म्हणते की कला या घरची मोठी सून आहे आणि साक्षात लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आमच्या घरी आली. आमच्या संपूर्ण घराची, कुटुंबाची जबाबदारी तिच्यावरतीच आहे. सरोजचं हे बोलणं ऐकून तिथे नयना, राहुल आणि रोहिणी कोमातच जातात. तेव्हा गुरुजी कला आणि अद्वैतची पत्रिका पाहताच म्हणतात की या दोघांची जोडी लक्ष्मीनारायणाची असून ते दोघेही एकमेकांच्या दुःखात सदैव एकमेकाची साथ देतील आणि एकमेकांशी समजून घेऊन आणि ते सुखाचा संसार करतील. तेव्हा आबा म्हणतात, हो गुरुजी, मला या दिवसाची खात्री पहिल्या दिवसापासूनच होती. तुमच्या तोंडून हे ऐकून मन प्रसन्न झाले. तेव्हा गुरुजी म्हणतात, लग्नासारख्या गोष्टी आपल्या हातात नसतात, देवाने स्वतः त्यांच्या जोड्या बनवलेल्या असतात. तर इकडे दुसरीकडे सोहम आणि काजल स्कूटीवरती जात असतात आणि सोहम काजूच्या पाठीमागे बसलेला असतो. तो काजूच्या केसांचा सुगंध पाहून मनाशीच म्हणतो की मी या मुलीच्या प्रेमात पूर्णपणे हरपून गेलो आहे. त्यानंतर सोहम आता घाबरत घाबरत काजूच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि काजल सोहमचं आरशामध्ये एक्सप्रेशन पाहत आनंद व्यक्त करत असते. तर आता कला बाहेरून आत येत असते आणि घरातून काही ऑर्डर केलेल्या असतात. कला घरामध्ये जाऊन अद्वैतला विचारते की अद्वैत, घरामध्ये काही फंक्शन आहे का? अद्वैतसोबत असणारा मॅनेजर कलाला सरप्राईज पार्टीबद्दल सांगणार असतो, परंतु इतक्यातच अद्वैत त्याला सर्व काही सांगण्यापासून थांबवतो आणि त्याला इशारा देत शांत करतो. आणि तिथे अद्वैत विषय भरकटवत नेण्यासाठी म्हणतो की कला, हे कोण आहेत तुला माहिती आहे का? आपल्या कंपनीचे मॅनेजर आहेत जगन्नाथ. त्यानंतर आता काम करत त्याच्या रूममध्ये बसलेला असतो. कला एका कामासाठी बाहेर गेलेली असते, ते म्हणजे सिनेमा प्रोड्यूस करण्यासाठी ज्युनियर आर्टिस्टना पाहण्यासाठी. परंतु कलाला ऑटोमध्ये पाहून तिला खूप हसलेले असतात, तिचा खूप अपमान करत असतात, वाटेल तसं बोलत असतात. तर आता कला घडलेला सर्व प्रकार घरी येऊन अद्वैतला सांगते. अद्वैत खूप हसतो. तेव्हा कला रागानेच अद्वैतला म्हणते की माझा त्या लोकांनी किती अपमान केला आणि त्या गोष्टीवरती तू का हसत आहेस चांदेकर? तेव्हा अद्वैत कलाला सॉरी म्हणत सांगतो की कला, मी त्या गोष्टीबद्दल हसत नाहीये, परंतु या जगात दिसण्यालाच असणं मानतात. त्यानंतर कला रागानेच अद्वैतला म्हणते की तुमच्यासारख्या लोकांना गरीब लोक म्हणजे नेमकं काय वाटतात? त्यांना काही किंमत नसते का? मला या गोष्टी थोड्यासुद्धा पटत नाहीत. का बरं? गरिबांना सेल्फ रिस्पेक्ट नसतो का? त्यांचा मानसन्मान नसतो का? तर तिथे अद्वैत पोटातलं ओठावर आणत म्हणतो की कला, इथे दिसण्यालाच महत्त्व आहे, परंतु मी आधीसुद्धा असंच होतो आणि आता तू मला पूर्णपणे चेंज केलं आहेस.
पण जगात सगळीकडे कला नावाची व्यक्ती राहत नाही आणि सगळ्या व्यक्ती तुझ्यासारख्या नसतात. तर आता ते लोक कलाला ज्या गोष्टी बोललेल्या असतात त्या गोष्टीमुळे कलाच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलेले असतात. तिथे अद्वैत कलाचा हात हातामध्ये घेत म्हणतो की कला, तू जास्त वाईट वाटून घेऊ नकोस. तुझ्यासोबत मी आहे. तुझा अपमान केलेल्या लोकांना मी धडा शिकवणार. तर तिथे अद्वैत आणि कला यांच्यामध्ये हळूहळू छोट्या मोठ्या भांडणाला सुरुवात होते. अद्वैत कलाला अति आगाऊ म्हणत असतो. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की अद्वैत, तू माझं एक काम करणार का? मी तुम्हाला कॅश देते, तू काजलच्या अकाउंटवरती UPI करशील का? आई आणि बाबा खूप साऱ्या प्रॉब्लेम्सना तोंड देत आहेत. मी एक छोटंसं डिझाईन केलं आहे, त्यातून मला थोडेफार पैसे मिळाले आहेत. ते जर मी आईला पाठवले तर आईला खूप आनंद होईल. तेव्हा अद्वैत कलाला एक अट घालतो आणि म्हणतो, मी हे पैसे पाठवतो, परंतु मला यामध्ये कमिशन पाहिजे. कमिशन मला जेव्हा हवं असेल मी तेव्हा तुझ्याकडून घेईन. कला अद्वैतला पैसे देत असताना अद्वैत मनाचा मोठेपणा दाखवत म्हणतो की मी सुद्धा त्यांचाच मुलगा आहे आणि मला मुलाचं कर्तव्य तर पार पाडायलाच हवं. तू तुझे पैसे तुझ्याजवळ राहू दे, मी माझ्या अकाउंटमधील पैसे काजलला पाठवतो. तेव्हा कला म्हणते, चांदेकर हो, तुझं बरोबर आहे, परंतु हा माझ्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, त्यामुळे माझी जबाबदारी मलाच पूर्ण करू दे. तेव्हा अद्वैत विचारतो, का बरं, माझ्यापेक्षा तुझा स्वाभिमान मोठा आहे का? तेव्हा कला म्हणते, अद्वैत, तुझं हे बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला, परंतु आमच्यासाठी आमची एकच प्रॉपर्टी आहे, ती म्हणजे स्वाभिमान. त्यामुळे मला तुझी मदत यावेळेस तरी घ्यायची नाहीये. त्यामुळे माझी जबाबदारी मीच पूर्ण करेल. तिथे अद्वैतला सुद्धा नाईलाज होतो. त्यानंतर अद्वैत काजलला पैसे पाठवतो. तर तिथे अद्वैत कलाला म्हणत असतो की कला, दुसऱ्या मुली माहेर सोडून गेल्यानंतर माहेराला विसरतात, परंतु तू मात्र तुझ्या माहेरची खूप काळजी घेतेस, त्यांची खूप मदत करतेस. तेव्हा कला म्हणते, अद्वैत, हे कसं शक्य आहे? त्यांनी आम्हाला जन्म देऊन लहानाचं मोठं केलं, आमची खूप साथ दिली, आम्हाला मोठं केलं, त्यामुळे लग्नानंतर त्यांना विसरून जाणं हे शक्यच नाहीये. तर इकडे दुसरीकडे सरोजने कलाला लक्ष्मीची उपमा दिल्यामुळे रोहिणी तिचा राग व्यक्त करत असते आणि ती म्हणत असते की या घरची मोठी सून ती कला आहे, ती लक्ष्मी आहे, तर मी कोण आहे? माझी मात्र कुणालाही पर्वा नाहीये. मी जिवंत आहे की नाहीये, माझं काय चाललंय हे कुणालाच नाही माहीत आणि याबद्दल त्यांना काहीही वाटत नाही. घरातील सर्वजण तिला डोक्यावरती घेऊन मिरवत असतात.
तर तिथे नैना रागाने राहुलला म्हणतो की राहुल, तू कोणत्या जगात राहतोस, तुला काही माहीत नसतं आणि स्वतःच्याच धुंदीत असतो आणि बायकोला काय हवं काय नको याची तू कधीच पर्वा करत नाहीस. तेव्हा राहुल विचारतो, काय झालं नैना, तू इतकी का चिडली आहेस? तर आता रोहिणी कलाला या घरात जो काही मानसन्मान मिळतो तिची चालते असं ती राहुलला सर्व काही सांगत असते. तेव्हा राहुल म्हणतो, मी या सर्व गोष्टींवर काय करू शकतो, मला या गोष्टींमध्ये काही इंटरेस्ट नाहीये, तू तुझ्या कर्माची फळं भोग. नैना म्हणते, कलाला हा सगळा मानसन्मान ती अद्वैतची बायको आहे म्हणून मिळतो. कला आणि अद्वैत यांनी स्वतःच्या मर्जीने लग्न केलं नाही तरीसुद्धा त्यांच्यामध्ये किती छान बॉन्ड. तर कला आणि अद्वैत यांचं प्रेम पाहून नैना कोमात जाते. तर आता कलाचा वाढदिवस कसा सरप्राईज करणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.